नमस्कार, Nagothanya cha Vlogger या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकुंद ताडकर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण आलोत आई जोगेश्वरी माऊलीच्या घरली डोंगरावर. खास होम व सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम असतो. हे बघा, अर्ध्यामधूनच आता शूट चालू केले, कारण का स्टार्टिंगपासून आपल्याला जमली नाही शूट करायला. तर चला, आता आपल्यासोबत आपला काकाचा पोरगा म्हणजे विकास दादा असणार आहे, स्पेशली ड्रोन घेऊन. आणि बघा आपला सबस्क्रायबर. तर आता बघा सभा मंडपात आपण आलोय आणि भाविकांची गर्दी पण बघू शकता. आणि या देवीचा प्रवेशद्वार. आई जोगेश्वरी माऊलीच्या दर्शनासाठी जेवढे पण भाविक येतात त्यांच्यासाठी स्पेशल दुधाची चाय ग्रामस्थ मंडळ खडकालीतर्फे आयोजित करण्यात आलेली आहे. आणि इकडे गौरवदा, इकडे बघू शकता सर्व त्यांचे ग्रामस्थ व उत्सव कमिटी. आणि बघा इकडे प्रसाद पण वाटतात. तर इकडे देवीसाठी तुम्ही देणगीसुद्धा देऊ शकता. आणि इकडे तीर्थप्रसाद, इकडे शिरा. भाविक येतात आई माऊलीच्या भेटीसाठी, त्यांच्यासाठी दुधाची स्पेशल अशी चाय. वर्षीप्रमाणे याही वर्षी वैभव दादा चाय बनवतोय, कडक अशी एकदम प्युअर दुधाची चाय. चला आता आपण जाऊ आई जोगेश्वरी माऊलीच्या दर्शनाला. तर तुम्हाला दाखवतो मी आता भाविकांची गर्दी किती आहे. आणि जे जेवढे पण खडकातील स्वयंसेवक आहेत ते पूर्णपणे लाईन कंट्रोल करताना काम करतात. तुम्हाला दाखवतो ना. हा थांबा. हे दीदी हाय. तर बघा बाबू पण दर्शनाला लाईनला थांबलाय, अजून दाखवतो तुम्हाला. आणि भाविकांची गर्दी. तू आकाश आहे, चल चल व्हिडिओ शूट करतोय. इकडे ओमकार दा.
अरे कल्प्या कल्प्याच
आणि भाविकांची भरपूर सारी गर्दी, फुल गर्दी आहे भाविकांची. हो हो, इकडे विधी.
आणि भाविकांची लाईन पण बघू शकता. इकडे दादा लाईन कंट्रोल करताना एकदम उत्तम प्रकारे नियोजन असा ग्रामस्थ मंडळ खडे घाले यांचा.
काय ते सांगतो तेव्हा जाणार आपण जाणार.
दिसत असेल भाविकांची लाईन. नंतर इकडून घेतो, पुढे जाऊ. आई माऊलीचं दर्शन पण करायचं अजून.
तीन नाही, दोन बॉल चार.
भाविकांची पण भरपूर सारी गर्दी आहे, दम पण लागतोय, पण व्हिडिओ शूट पण करत आहे.
पण जागा अपुरी आपल्याकडे. वाव.
आणि इकडे सर्व स्वयंसेवक खडा घालतील लाईन पूर्णपणे कंट्रोल करताना. आणि भाविकांची तुम्हाला अजून गर्दी दाखवतो, ते थोडं बाजू.
त्यांना यायला जागा पाहिजे ना.
तर इकडे बघू शकता भाविक पण थांबलेत भरपूर वेळ लाईनीत. इकडे अनुप
आलाच बरोबर रे, बोललास आणि आलास.
हो नुसार स्वयंसेवक थांबून पूर्णपणे लाईन कंट्रोल करणार. बघा इथे आता काठी लावले, इथून जेवढे पण भाविक दर्शन घेतील, पूर्ण दर्शन झाला की मग परत ह्या भाविकांना पूर्णपणे सोडतील. म्हणजे एक पॅचनुसार पूर्णपणे सोडतात. एक नाही आईमाऊलीचं सुंदर असं मंदिर. ते बघा आपला ड्रोन सुद्धा गेलेला आहे. इकडे विकिदा आणि सुंदर असा इव्हिनिंगचा व्ह्यू. आता आपण जाऊ मंदिरात या.
त्याची झाली सोय, सात आठ हजार झाले.
आणि उत्सवाच्या वेळी आई जोगेश्वरी माऊलीचा रूप दाखवतो तुम्हाला. आणि इकडे राजेश दादा. तर आता आपण आईमाऊलीचं दर्शन घेऊ. घालतील ग्रामस्थ. आणि सकाळी सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम झालेला. भाविकांची पण दर्शनाला भाविकांची गर्दी पण बघू शकतो, भरपूर सारी गर्दी.
गर्दी पण बघू शकता. आता आपण उतरतोय. इकडे आमय बघा.
यांना घे सगळ्यांना.
हो, इकडे विशालदा.
अरे मुकुट शेठ, पोरांची पण घे, पोरं पण खेळतायत वरती.
हो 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 हो. आणि भरपूर अजून लाईन. तिकडे दीपकदा तिथे होत्या. हो हो. भाविकांची गर्दी पण लाईनीत थांबल्यात.
योगेश्वरी माते की
जय. बघा भाविक सर्व.